नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांनी माहीतच आहे की आपल्या सर्वांचा लाडका बारा हिंद केसरी बकासूर श्रीनाथ केसरी मैदानात पब्लिकने पळून चौथा नंबर केल्यानंतर गुलालासाठी संघर्ष करत होता. मित्रांनो, बरेच मैदानात मागच्या आपल्या बकासूरचा गटाला किंवा सेमीला हार होत होती. त्यामुळे मित्रांनो, सर्वजण म्हणत होते की आपला बकासूर संपला, बकासूरचं स्पीड कमी झालं. पण मित्रांनो, मागच्या कोरेगावच्या मैदानात आपल्या बकासूरने दाखवून दिलं की तो संपला नाही आणि संपणारही नाही. मित्रांनो, त्या मैदानात आपल्या बकासूरने गटाला सुट्टा निकाल घेतला. त्यानंतर सेमीला मित्रांनो आपल्या बकासूरने एकट्याने गाडी ओढून लावली आणि त्या सेमीत सामना निकाल घेत या मैदानात फायनलला राहिला आणि फायनलला पण मित्रांनो सुट्टा एक नंबर केला. त्यानंतर मित्रांनो, आता आपल्या बकासूरचा तर कमबॅक झालाच आहे आणि आता 5 तारखेला वडकी येथे भव्य दिव्य हिंद केसरीचं मैदान मित्रांनो पार पडणार आहे 5 डिसेंबरला. तर आता या मैदानात सर्व नामांकित नंदी आपल्याला एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहेत. तर आता या मैदानात सर्वजणांनी अंदाज लावले आहेत की आपल्या बकासूरचा पायरा या वडकी हिंदकेसरी मैदानात घोटच्या छोट्या सर्जाबरोबर असणार आहे. पण मित्रांनो, आपला बकासूर या मैदानात घोटच्या सर्जाबरोबर पळणार नाही. तर नक्की कोणत्या नंदीबरोबर आपला बकासूर पळणार आहे ते आपण पाहूया. तर मित्रांनो, श्रीनाथ केसरी मैदानात आपल्याला माहितीच आहे की आपल्या बकासूरला कोणीच पायरा दिला नव्हता. त्यामुळे मित्रांनो, मामाने एका रात्रीत नियोजन लावून स्वर्गीय पंढरीनाथ फडके यांच्या सर्जादादाबरोबर आपल्या बकासूरचा पायरा फिक्स झाला आणि मित्रांनो, त्या मैदानात सर्जाने आणि बकासूरने चौथा क्रमांक केला. तर आता या हिंद केसरी मैदानात आपल्या बकासूरचा पायरा मित्रांनो तोच असणार आहे सर्जादादाबरोबर. 100% मित्रांनो ही जोड आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे आणि नक्कीच या मैदानात चांगलं स्पीड लागेल आपल्या बकासूरच्या आणि सर्जाच्या गाडीला, हीच आपण सेवागिरी महाराजांची प्रार्थना करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि मित्रांनो, आणखी बकासूरच्या दावणीची साम्राज्य किंवा मित्रांनो आत्ता नवीन खरेदी झालेली महाराजचा पायरा आपल्याला माहीत पडले आपण व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जावा. धन्यवाद.